ही गोष्ट आजपासून काही दिवस फ्लॅशबॅकमध्ये चालणार आहे. फ्लॅशबॅक. हॅलो, हां बेबी, फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटात मी तुझ्यासमोर असेन. अगं बेबी रागावू नकोस, कधी कधी उशीर होतोच की. एक मुलगा अजूनही प्रेमाने बोलत होता पण समोरची व्यक्ती काही ऐकायला तयार नव्हती. त्या मुलीमध्येही तितकाच गर्व होता. तिला आता राग यायला लागला होता. जितक्या प्रेमाने तो अजूनपर्यंत बोलत होता तितक्याच रागाने तो अचानक ओरडून म्हणाला, you know what, आता तू वाटच बघ, मी येणारच नाही. आणि तो फोन ठेवणारच होता पण काहीतरी आठवून त्याने पुन्हा फोन कानाला लावला आणि म्हणाला, and one last thing, let's breakup. असं बोलून तो फोन कट करतो. समोरची मुलगी फक्त धक्का बसल्यासारखी तिच्या फोनकडेच पाहत राहते. तिथे शिखर बाजूला बसून जोरजोरात हसत त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, शिवीन यार, जर तुला मुली सांभाळता येत नाही तर एवढ्या गर्लफ्रेंड्स बनवतोस कशाला? दर 2 दिवसांनी तुझं ब्रेकअप होतं. त्यापेक्षा माझ्यासारखा सिंगल राहा. शिवीन त्याचं ऐकून त्याचा हात खांद्यावरून झटकतो आणि म्हणतो, चल रे, स्वतः सिंगल मरशील आणि मलाही सिंगल मरवशील. आणि मुली सांभाळायच्या गोष्टी तू सांगू नकोस. जी माझी सोलमेट असेल ना ती आपोआपच सांभाळून घेईल. तोपर्यंत काय, घेऊ दे ना मजा जीवनाची. शिखर हसून म्हणतो, तुझी लक्षणं पाहून तर असं वाटतंय की जी तुझी सोलमेट असेल तीही एक दिवस तुला सोडून जाईल. शिवीन त्याचं ऐकून त्याच्याकडे रागाने बघून म्हणतो, एक सांग, तू माझा मित्र आहेस की शत्रू? नेहमी नुसतं वाईटच बोलत असतोस. आणि मी गर्लफ्रेंड बनवून काही गुन्हा केला आहे का? तसंही 21st सेंच्युरीमध्ये कोण कुणासाठी लॉयल असतो? शिखर लगेच म्हणतो, पण मी तरी लॉयल आहे. शिवीन त्याचं ऐकून हात जोडून म्हणतो, राहू दे भाई, तू आहेस ब्रह्मचारी आणि मला पण ब्रह्मचारी बनवायचं ठरवलंय वाटतं. शिखर त्याचं ऐकून हसत म्हणतो, चल सोड, कॉलेजला उशीर होतोय, निघूया. शिवीन थोडा नाखुशीने म्हणतो, हो हो चल, नाहीतर तुझी क्लास सुटेल आणि मग तू मलाच ऐकवशील. असं म्हणून तो कारमध्ये बसतो. शिखर ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि कॉलेजकडे गाडी घेऊन जातो. कॉलेजला पोहोचल्यावर शिवीनचं पूर्ण लक्ष त्याच्या फोनवरच असतो. शिखर त्याला म्हणतो, चल लवकर. शिवीन फोन बघतच कारमधून उतरतो आणि पुढे चालायला लागतो. त्याच्यामागे शिखरही चालू लागतो. तेवढ्यात त्यांच्या साईडनी एक बाईक भरधाव वेगाने निघून जाते. शिवीन आणि शिखर त्या बाईकच्या अचानक आल्याने थोडं घाबरतात आणि तिच्याकडेच पाहू लागतात. बाईक साईड कट मारत इतक्या स्टाईलने निघते की सर्वजण आश्चर्याने तिला पाहतच राहतात. सगळ्यांना त्या व्यक्तीच्या बाईक चालवण्याच्या स्टाईलवरून कळून येतं की त्याची रायडिंग स्किल खूपच भन्नाट आहे. शिवीन आणि शिखरसुद्धा त्या बाईककडेच पाहत राहतात. ती बाईक पार्किंगमध्ये जाऊन थांबते. जशी ती रायडर आपला हेल्मेट काढते सगळे चकित होतात, कारण ती एक मुलगी असते.
कोणालाही विश्वास बसत नव्हता की इतका जबरदस्त स्टंट एका मुलीने केलाय. शिखर तर तिला पाहून तिच्यामध्ये हरवूनच जातो. शिवीनही तिच्या रायडिंगने खूप इम्प्रेस होतो आणि तिला आपली नवीन गर्लफ्रेंड बनवण्याचा विचार करू लागतो. तो शिखरला हे सांगणारच असतो तेवढ्यात त्याचं लक्ष जातं की शिखर तर एकटक फक्त त्या मुलीकडेच बघतोय. शिखरच्या नजरेत एक वेगळीच चमक असते. कुरळे केस, मोत्यांसारखे डोळे, गुलाबी ओठ. तिला पाहणारा प्रत्येकजण फक्त पाहतच राहावा असं तिचं रूप. शिखरचंही तसंच झालं होतं. शिवीन त्याच्याकडे पाहतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून कानात हळूच म्हणतो, वाटतंय मला माझी वहिनी मिळाली. हे ऐकताच शिखर लाजतो आणि पटकन म्हणतो, असं काही नाही रे, आपल्याला क्लासला उशीर होतोय, चल आता. शिवीन त्याचं ऐकून हसतो आणि म्हणतो, बरं बरं चल क्लासमध्ये. जसं ते दोघं पुढे चालायला लागतात तेवढ्यात एक कार जोरात त्यांच्या समोरून जात पार्किंग एरियाकडे वळते. हे पाहून शिवीन चिडून म्हणतो, आज काय सगळ्या बाईक आणि कारला आपल्या समोरून जाण्याची घाई झाली आहे का? शिखर त्याचं ऐकून हसू लागतो. मग दोघं आपल्या क्लासकडे निघतात. ती बाईकवाली मुलगी त्या कारजवळ जाते जी आत्ताच शिखर आणि शिवीन यांच्या बाजूने निघून गेली होती. ती कारच्या खिडकीजवळ टकटक करून म्हणते, अगं यार किती वेळ लावलास, मी किती वेळा सांगितलंय तुला की माझ्याबरोबर बाईकवर ये, पण तू काही ऐकतच नाहीस. कारमधली मुलगी कारमधून उतरून म्हणते, सॉरी पण मला अजून मरायची घाई नाहीये. तुझ्यासोबत बाईकवर बसून पूर्ण रस्ताभर मला देवाला प्रार्थना करावी लागते की देवा मला या पापी मुलीपासून वाचव. बाईकवाली मुलगी तिच्या बोलण्यावर चिडून म्हणते, युवी बाळा, मी काही एवढी भयंकर बाईक चालवत नाही जितकी तू तुझी कार चालवते. युवांशी तिच्या बोलण्यावर हसू लागते. रुही तिच्या हसण्याने आधी चिडते पण नंतर तिलाही हसू येतं. दोघेही मग हसत हसत आपल्या क्लासकडे निघतात. आज या चौघांचा MBAच्या पहिल्या सेमिस्टरचा पहिलाच दिवस होता. शिखर आणि शिवीन वर्गात जाऊन शेवटच्या बाकावर बसतात. युवांशी आणि रुहीही त्याच वर्गात होते, पण ते थेट पहिल्याच बाकावर जाऊन बसतात. शिखर आणि शिवीनपैकी कुणाचंही लक्ष युवांशीकडे गेलं नव्हतं. प्रोफेसर येतात आणि क्लास सुरू होतो. सुरुवातीला फक्त इंट्रोडक्शन होतं आणि मग क्लास संपते. अशाच आणखीन 2-4 क्लासेस होतात. क्लासेसनंतर आता रिसेसचा वेळ होतो. सर्व मुले वर्गातून बाहेर पडू लागतात. शिवीन आणि शिखरही त्यांच्या जागेवरून उठून बाहेर जायला दरवाजाकडे वळतात. जसं शिवीन पहिल्या बाकाजवळ येतो, युवांशीने त्याला येताना पाहिलं नव्हतं. ती बेंचवरून उठून बाहेर निघते. ती अचानक समोर आल्याने शिवीन स्वतःला सावरू शकत नाही. तो युवांशीला धडकतो. दोघेही खाली पडणारच असतात. शिवीन वेळेवर बेंचला पकडून स्वतःला सावरतो.
पण बिचारी युवांशी स्वतःला सावरू शकत नाही आणि ती खालीच पडते. शिखर आणि रुहीलाही काही समजत नाही अचानक हे काय झालं? खाली पडलेल्या युवांशीच्या तोंडून हळूवार आहा निघते. शिखर जो शिवीनच्या अगदी मागेच होता, पटकन पुढे होऊन युवांशीला उठवण्यासाठी हात पुढे करतो. पण त्याआधीच रुही धावत येऊन तिला उचलते. शिखर युवांशीला विचारतो, "Are you okay?" Yuvanshi काहीच उत्तर देत नाही. फक्त डोकं हलवून होकार देते. तेवढ्यात रुही युवांशीकडे पाहून पुन्हा विचारते, "युवी, तू खरंच ठीक आहेस ना?" युवांशी हसून म्हणते, "हो बाबा, मी ठीक आहे." शिखर काही बोलणार इतक्यात शिवीन मध्येच बोलतो, "जर ती ठीक आहे तर चला निघूया." त्याचं हे बोलणं ऐकताच तिघंही त्याच्याकडे बघतात. शिवीनला काही कळत नाही की सगळे त्याच्याकडे का असं पाहत आहेत. शिखर मनातच शिवीनला शिव्या देतो, म्हणूनच याची गर्लफ्रेंड 2 दिवस टिकत नाही. स्वतःच्या चुकीमुळे कोणी पडलं आणि याला विचारायचं सोडून निघायची घाई झालीये. रुहीला शिवीनच्या वागण्यावर राग येतो. ती काही बोलणारच असते तेवढ्यात युवांशी म्हणते, "चल आपणही निघूया." असं म्हणत ती पुढे जायला लागते. पण अचानक तिच्या पायात जोरात दुखतं आणि ती परत खाली बसते. तिला तसं पाहून रुही घाबरून विचारते, "काय झालं?" शिवीन तिला इग्नोर करून तिच्या पायाकडे पाहतो. शिवीन तिच्या पायाची हलकीशी मालिश करतो आणि अचानक तिचा पाय मोडतो. युवांशी जी बऱ्याच वेळापासून फक्त शिवीनकडेच बघत होती, त्या वेदनेमुळे स्वतःला सावरू शकत नाही आणि जोरात किंचाळते. ती किंचाळताच रुही लगेच शिवीनला दूर करून युवांशीजवळ बसते आणि विचारते, "काय झालं युवांशी?" पण युवांशी काहीच उत्तर देत नाही. फक्त स्वतःचा पाय पाहू लागते. ती उभी राहून पाहते तेव्हा तिला जाणवतं की तिचा मुरगळलेला पाय आता ठीक झालाय. युवांशी शिवीनला thank you म्हणायला वळते पण पाहते तर तिथे शिवीन नसतो. शिखर आणि शिवीन दोघेही क्लासच्या बाहेर निघून गेलेले असतात. घरी गेल्यावर युवांशी आपल्या स्टडी टेबलवर बसून विचारात गुंग असते. तिच्या मनात पुन्हा पुन्हा शिवीनचा चेहरा उमटत असतो. जेव्हा शिवीनचं लक्ष तिच्या मुरगळलेल्या पायाला ठीक करण्याकडे होतं तेव्हा युवांशीचं लक्ष फक्त त्याच्यावर होतं. त्याच्या त्या मोठ्या डोळ्यांमध्ये, गुलाबी पातळ ओठांमध्ये, गोऱ्या त्वचेत, हलक्या दाढीत आणि काळ्या केसांमध्ये. सगळंच इतकं परफेक्ट होतं की जणू देवाने त्याला खूपच फुरसतीने बनवलं होतं. युवांशी त्याच्या चेहऱ्यात हरवून गेलेली असते. ती विचार करत असतानाच रुही तिथे येते आणि तिच्यासमोर चुटकी वाजवत म्हणते, "ओ मॅडम, कुठे हरवलीस? कोणाच्या विचारात आहेस?" रुहीचा आवाज ऐकताच युवांशी चपापते आणि म्हणते, "कुणाच्या नाही गं." युवांशीचं गोंधळलेलं वागणं पाहून रुही संशयाने पाहत म्हणते, "मला तर काहीतरी वेगळंच वाटतंय. नीट सांग, कुणाच्या विचारात हरवली होतीस?"
युवांशी तिच्या बोलण्यावर लाजते आणि विषय बदलत म्हणते, रुही तू पण ना, काहीही बोलत राहतेस. बरं चल, सांग काय काम होतं, का बोलवत होतीस? तेवढ्यात रुहीला आठवतं की तिला काय काम होतं. ती आपल्या हातात असलेलं तेल दाखवत म्हणते, चल मी तुझ्या पायाला तेल लावून मालिश करून देते. युवांशी म्हणते, याची काहीच गरज नाहीये. रुही तिला झापत म्हणते, का नाहीये गरज? आणि मग स्वतःच तिचा पाय पकडून त्यावर तेल लावून मालिश करून देते. मालिश करून झाल्यावर रुही झोपायला निघते. युवांशीही थोडा वेळ अभ्यास करून झोपी जाते. रुही नेहमी युवांशीची काळजी घेत असे, अगदी सख्ख्या बहिणीसारखी. दोघेही कॉलेजजवळ असलेल्या एका फ्लॅटमध्ये राहत असत. रुहीचं कुटुंबही तिथेच होतं, पण ती बहुतांशी युवांशीसोबतच राहत असे. कधी मनात आलं की आपल्या घरीही जात असे. युवांशीच्या कुटुंबात तिची मावशी आणि मावशीचं कुटुंबच होतं. युवांशीच्या आई-वडिलांचा खूप वर्षापूर्वी अपघात झाला होता, तेव्हा ती फक्त 1 वर्षाची होती. काही वर्षांनी तिला तिच्या मावशीकडून समजतं की तो फक्त अपघात नव्हता तर खून होता. तेव्हापासून ती आपल्या आई-वडिलांच्या खुन्याचा शोध घेत होती. ती तिच्या मावशीच्या खूपच जवळ होती. काही काळापूर्वी युवांशीची मावशी आपल्या कुटुंबासह लंडनला शिफ्ट झाली होती. मावशीला युवांशीला आपल्यासोबतच ठेवायचं होतं, पण तिने लंडनला जाण्यास नकार दिला. मावशी तिला एकटीला सोडू इच्छित नव्हती, म्हणून तिने रुहीला विनंती केली की तिने युवांशीसोबत राहावं. आणि रुहीला तर फक्त एक कारण हवं होतं युवांशीसोबत राहण्याचं. त्या दरम्यान शिखर आणि शिवीन एका पबमध्ये बसले होते. शिवीन मुलींनी वेढलेला होता, तर शिखर मात्र दूर बसून आपल्या व्हिस्कीच्या ग्लासकडेच बघत होता. त्याच्या डोक्यात सकाळचा तो प्रसंग चालू होता जेव्हा रुही बाईकवर आली होती आणि त्यांना वाटलं होतं की तो कुठलातरी मुलगा आहे. आणि आज जेव्हा शिवीन आणि युवांशीची धडक झाली तेव्हा शिखर चोरट्या नजरेने रुहीकडे पाहत होता. शिखर काहीतरी विचारात गुंतलेला दिसताच शिवीन त्याच्याजवळ जातो आणि त्याच्यासमोर चुटकी वाजवून म्हणतो, काय झालं, काय विचार करत आहेस? शिखर म्हणतो, काही नाही रे, आज इथे काही बरं वाटत नाहीये. शिवीन अगदी सहजपणे म्हणतो, बस एवढंच? अगोदरच सांगायचं ना, चल उठ, घरी जाऊया. शिखर मान डोलावतो. शिखरच्या होकाराबरोबरच शिवीन त्या मुलींना फ्लाइंग किस देतो आणि म्हणतो, बाय बेबी, पुन्हा भेटूया. असं म्हणत तो शिखरसोबत बाहेर निघतो. दोघं बाहेर पडून कारमध्ये जात असताना शिवीन त्याला थांबवत म्हणतो, आता मला खरं खरं सांग, तू काय विचार करत होता? शिखर समजावत म्हणतो, अरे काही नाही रे, असंच, काही खास नव्हतं. शिवीन त्याच्याकडे संशयाने पाहत म्हणतो, तू पक्का त्या बाईकवाली मुलीबद्दल विचार करत होता ना? हे ऐकताच शिखर चकित होऊन विचारतो, तुला कसं कळलं? शिवीन लगेच म्हणतो, पाहिलंस ना, मी म्हटलंच होतं तू नक्की तिच्याच विचारात होतास.
शिवीनचं बोलणं ऐकून शिखर लाजतो. शिवीन त्याचं ते लाजणं पाहून हसतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, तसं वहिनी तुझ्यासोबत एकदम झकास दिसेल. हे ऐकताच शिखर रागाने त्याच्याकडे बघतो. ते पाहून शिवीन आपल्या ओठांवर बोट ठेवून मागे हटतो आणि म्हणतो, मी आता काही बोलणार नाही आणि गपगुमान जाऊन कारमध्ये बसतो. शिखरही कारमध्ये बसतो. शिवीनचं ते शेवटचं वाक्य त्याच्या डोक्यात येताच त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित हास्य उमटते. दोघेही घराकडे निघतात. दुसऱ्या दिवशी शिखर शिवीनला लवकर कॉलेजला घेऊन जातो. कॉलेजमध्ये बसलेला असताना त्याचं लक्ष सतत रुहीला शोधत असतं. तेव्हाच त्याची नजर रुहीवर पडते, जी युवांशीसोबत मागच्या बाकावर येत होती. रुहीच्याही नजरा शिखरवर स्थिरावतात. दोघी मुली येऊन थेट शिखर आणि शिवीनच्या पुढच्या बाकावर बसतात. रुहीने शिखर आणि शिवीनला पाहिलं होतं, पण युवांशीचं लक्ष मोबाईलमध्ये असल्यामुळे तिने त्याच्याकडे पाहिलंच नाही. शिवीन झोपेत असल्यामुळे त्यालाही दोघी मुली दिसल्या नव्हत्या. इतक्यात क्लासची वेळ होते आणि प्रोफेसर वर्गात येतात. प्रोफेसर येताच शिखर झोपलेल्या शिवीनला उठवतो. शिखरचा आवाज थोडा मोठा असल्यामुळे युवांशी आणि रुहीलाही ते ऐकू जाते. शिखर म्हणतो, ओ भाऊ, घरी जाऊन झोप, आता सर आले आहेत, उठ. युवांशी ऐकते की क्लास सुरू होण्याआधीच कोणीतरी झोपलं आहे आणि तिला हे थोडं विचित्र वाटतं. ती त्या महाशयाकडे पाहण्यासाठी वळते आणि त्याचवेळी शिवीनही डोळे उघडतो. त्यामुळे दोघांच्या नजरा एकमेकांवर स्थिरावतात. उठताना शिवीनचे केस थोडे अस्ताव्यस्त झालेले असतात आणि झोपेतून नुकताच उठल्यामुळे डोळ्यात अजूनही झोप असते. तरीही तो खूपच हँडसम दिसत होता. युवांशीच्या हृदयाची धडधड वाढते. हेच हाल शिवीनचेही असते. काल त्याने युवांशीला नीट पाहिलं नव्हतं, पण आज तिच्या मोठमोठ्या काळ्या डोळ्यांमध्ये तो अक्षरशः हरवून जातो. दोघंही सरांच्या आवाजाने भानावर येतात. युवांशी पटकन आपलं तोंड पुढे फिरवते आणि नजर खाली करते. त्या क्षणी तिच्या गालावर लाज स्पष्ट दिसत होती. क्लासेस झाल्यानंतर युवांशी आणि रुही बाहेर जायला निघतात. तेवढ्यात शिखर त्यांना मागून थांबवतो. शिखर युवांशीकडे पाहत विचारतो, तुमचा पाय आता कसा आहे? त्यावर युवांशी म्हणते, बेटर आहे. शिखर हात पुढे करत म्हणतो, हाय, मी शिखर रघुवंशी. युवांशीही हात मिळवून म्हणते, मायसेल्फ युवांशी मेहरा. ते दोघं थोडंफार बोलायला लागतात. तिथेच रुही आणि शिवीनचं लक्षही सतत त्यांच्यावर असतं. युवांशीलाही शिखरशी बोलण्यात मजा येत होती. शिखर आणि युवांशी आपापसात बोलत बोलत पुढे जातात. त्यांना शिवीन आणि रुहीचं लक्षही राहत नाही.
रुही थोडीशी शिविनच्या जवळ उभी असते. शिखर आणि युवांशी एकत्र हसत बोलत चाललेले पाहून ती म्हणते, हे दोघं आत्ताच भेटलेत ना? पण त्यांना पाहून असं वाटतंय जसं एखादी जुनी मैत्री असावी. तिच्या बोलण्यावरून स्पष्ट होतं की तिला त्यांना एकत्र पाहून थोडी अस्वस्थता आणि ईर्ष्या वाटत होती. शिविन जो आधीच त्यांना पाहून चिडलेला असतो, तिचं बोलणं ऐकून म्हणतो, मुलगी काय भेटली, मला पूर्णपणे विसरूनच गेलाय, आता दाखवतोच याला. असं म्हणत तो पटकन पुढे जातो. रुही फक्त त्याच्या रागाने भरलेला चेहरा बघत असते आणि मग स्वतःही पुढे जाते. शिविन पटकन शिखरच्या जवळ जाऊन म्हणतो, ओय कुठे चाललाय, विसरला का आज आपल्याला कंपनीत जायचं आहे. शिखर म्हणतो, अरे काही नाही होत, थोड्या वेळाने जाऊ, सध्या मी युवांशीशी बोलतोय ना. असं म्हणत तो पुन्हा युवांशीकडे वळून म्हणतो, हां मी काय म्हणत होतो, तो टॉपिक ना मार्टिनच्या पुस्तकात एकदम नीट दिला आहे. यावर युवांशी म्हणते, मला तर मॅक्सवेलचं स्पष्टीकरण जास्त क्लिअर वाटतं, पण मार्टिनही ठीक आहे. शिखर आणि युवांशी पुन्हा अभ्यासावर चर्चा करू लागतात. शिविन जो काही बोलायला आला होता तो हे सगळं ऐकून गप्प बसतो. रुही आणि शिविन दोघेही कपाळाला हात लावतात, कारण त्यांच्यासाठी अभ्यास म्हणजे डोळ्यावर झोप येण्याचा विषय होता. पण शिखर आणि युवांशी मात्र दोघंही टॉपर्स होते. आज पहिल्यांदाच शिखर एखाद्या मुलीशी पुढे होऊन बोलला आणि तेही अभ्यासावर. या मुलाचं काही खरं नाही. याची गर्लफ्रेंड होणार तरी कशी? एका बाजूला तो शिखरवर चिडलेला होता की त्याने त्याला टाळलं आणि दुसऱ्या बाजूला त्याला त्याची काळजीही वाटत होती. इतक्यात शिविनचा फोन वाजतो. तो कॉल उचलून म्हणतो, what happen baby? पलीकडून एका मुलीचा आवाज येतो, where are you darling, I am waiting for you. Shivin म्हणतो, मी सांगितलं होतं ना मी आज नाही येणार. ती मुलगी म्हणते, पण मला तुझी खूप आठवण येतेय बेबी. शिविन म्हणतो, सॉरी बेबी, पण आज मी नाही येऊ शकत. असं म्हणून तो कॉल कट करतो. तेवढ्यात त्याच्या कानात रुहीची हळूशी बडबड ऐकू येते, ईव. शिविनच्या तोंडून परत परत बेबी ऐकून तिला विचित्र वाटतं. ती हळूच पुटपुटते, एक मित्र आहे ज्याला अभ्यासापलीकडे वेळच नाही आणि दुसरा आहे जो बाबूसोनात अडकलेलाय. पण हे शिविन ऐकतो. तोही तिला टोमणा मारत म्हणतो, एक मैत्रीण दुसऱ्याच्या मित्राशी बोलण्यात बिझी आणि दुसरी आहे दुसऱ्यांचं बोलणं ऐकण्यात बिझी. असं म्हणत तो पुढे निघून जातो. रुही फक्त त्याच्याकडे रागाने पाहत राहते. शिविन थेट शिखरच्या हाताला धरून म्हणतो, तू येणार आहेस की नाही? शिविनचा राग पाहून शिखर लगेच समजतो की याला नकार देणं योग्य नाही. तो म्हणतो, हो येतोच. शिखर युवांशीकडे वळून तिला बाय म्हणतो आणि शिविनसोबत निघतो. शिविन निघण्याआधी युवांशीकडे एक रागीट कटाक्ष टाकतो आणि निघून जातो.
युवांशीला काहीच कळत नाही की ह्याला काय झालं. ती रुहीकडे पाहते तर रुहीही रागाने शिवीनकडे बघत असते. युवांशी तिच्या जवळ जाऊन विचारते, काय झालं? तू त्याच्याकडे अशा नजरेने का बघत आहेस जसं की त्याला जिवंत खाऊन टाकणार? रुही दात कुरकुरत म्हणते, मनात खरंच तसंच काहीसं आहे. पण ते जाऊ दे, मला सांग तू तो मुलगा शिखर त्याच्यात एवढा इंटरेस्ट का घेत होतीस? त्याच्यात गुंतून मला विसरलीस. युवांशी म्हणते, पागल आहेस का तू? काहीही बोलतेस. आणि मी तुला कशी विसरू शकते? थोडा विचार करत ती म्हणते, तसं शिखर चांगला मुलगा आहे पण माझ्या टाईपचा नाही. रुही लगेच म्हणते, हम्म, मग तुझ्या टाईपचा म्हणजे कोण? तो शिखरचा दोस्त मिस्टर खडूस? रुहीच्या बोलण्यावर युवांशीला त्या क्षणाची आठवण होते जेव्हा वर्गात शिवीनसोबत तिची नजर भिडली होती आणि ते दोघं एकमेकांच्या नजरेत हरवले होते. ती विचारात पडल्याचं पाहून रुही लगेच विचारते, काय विचार करत आहेस? खरंच तो आवडतो का तुला? युवांशी भानावर येऊन म्हणते, नाही गं, असं काही नाही. आणि मग हसत म्हणते, पण खरंच तू त्याचे किती नावं ठेवतेस, मिस्टर खडूस वगैरे वगैरे. रुही चिडून म्हणते, बरोबरच आहे, त्याला हीच नावं शोभतात. खरंच त्याच्यापेक्षा शिखरच बरा. निदान गोड बोलत तरी होता तुझ्याशी, तेही अभ्यासावर. शिखरचं कौतुक ऐकून युवांशी रुहीकडे आश्चर्याने पाहते आणि म्हणते, तू ठीक तर आहेस ना? रुही आणि मुलाची तारीफ? हे काहीतरी कमालच आहे. युवांशीच्या बोलण्यावर रुही थोडीशी लाजते आणि काही न बोलता पुढे चालायला लागते. दुसरीकडे घरी पोचल्यावर शिवीन शिखरला घेऊन थेट आपल्या रूममध्ये जातो आणि दार बंद करून रागाने त्याच्याकडे बघतो. शिवीनचा राग पाहून शिखर घाबरत विचारतो, काय झालं रे, इतका का रागावला आहेस? आणि आपल्याला तर कंपनीत जायचं होतं ना, इथे का आलो आपण? शिखरचं बोलणं ऐकून शिवीन अजूनच चिडतो आणि दात कुरकुरत म्हणतो, तुला खरंच माहीत नाही का की मी का चिडलोय? आज तू एका मुलीसाठी मला इग्नोर केलंस. मी दरवेळी तुझ्यासाठी माझ्या गर्लफ्रेंडशी ब्रेकअप करतो ते विसरलास का? खरंच म्हणतात लोकं, पोरगी आली की माणसं मित्रांना विसरतात, जसं तू मला विसरलास. शिखरला त्याच्या बोलण्यावर हसू येतं. त्याला माहीत नव्हतं की शिवीन त्याच्यासाठी इतका पझेसिव्ह आहे. शिखर त्याच्याजवळ जाऊन म्हणतो, पागल आहेस का तू? माझा बालपणीचा मित्र आहेस, लंगोटिया यार. मी तुला कसा विसरू शकतो? आणि युवांशीबद्दल सांगायचं तर ती मुलगी छान आहे, पण तिची तुलना आपल्या मैत्रीशी शक्यच नाही. शिवीनला शिखरचं बोलणं ऐकून खूप छान वाटतं. पण तो त्याचा चेहरा तसाच ठेवून म्हणतो, ती तुला आवडते का? हे ऐकून शिखर थोडं विचार करत असल्याची ॲक्टिंग करतो. शिवीनला वाटतं की तो हो म्हणणार आहे म्हणून तो म्हणतो, जर तुला ती आवडते तर स्पष्ट सांग, मी तिला पटवण्यासाठी तुझी पूर्ण मदत करीन. हे ऐकून शिखर म्हणतो, पण तुला तर आमच्या मैत्रीपासून त्रास होतोय आणि आता तूच माझी मदत करतोयस?
शिवीन म्हणतो, त्रास तर अजूनही होतोय पण तुझ्या आनंदासाठी तेही सहन करीन. पण मला वचन द्यावं लागेल की तू तिच्या नादात मला कधीच विसरणार नाहीस. शिखर म्हणतो, असं कधीच होणार नाही. शिवीनला कोणीही विसरू शकत नाही, त्याचा शिखरही नाही. हे ऐकून शिवीनच्या ओठांवर हसू उमटतं. दोघेही एकमेकांना मिठी मारतात. थोड्या वेळाने शिखर शिवीनपासून वेगळं होत म्हणतो. तसं मला युवांशी आवडते पण त्या नजरेने नाही आणि आमच्यात बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत. म्हणतात ना अपोझिट अट्रॅक्ट, सेम सेम नाही. शिवीन त्याचं बोलणं ऐकून बेडवर पडतो आणि म्हणतो, मला वाटलं होतं की अखेर मला वहिनी मिळाली पण तू नाही सुधारणार. आयुष्यात तू पहिल्यांदाच एखाद्या मुलीसमोर स्वतःहून जाऊन बोलला असशील आणि तुला ती पण आवडली नाही. असं वाटतं तू सिंगलच मरशील आणि मलाही सिंगल ठेवशील. शिखर त्याच्या बाजूला येऊन म्हणतो, जर मी सांगितलं की मी तुझ्यासाठी वहिनी शोधली आहे तर? हे ऐकून शिवीनला धक्का बसतो. तो पटकन उठतो आणि विचारतो, कोण आहे ती? शिखर मनातल्या मनात हसतो. दुसऱ्या दिवशी चौघंही एकत्र कॉलेजला पोहोचतात. चौघंही एकत्र बसतात. शिवीन आणि शिखर मागे बसले होते आणि रुही आणि युवांशी पुढे. शिवीनच्या नजरा कोण जाणे पण वारंवार युवांशीकडे जात होत्या. आज युवांशीने पांढऱ्या रंगाचा सलवार सूट घातला होता. केसांची वेणी केली होती. कपाळावर छोटीशी काळी टिकली, ओठांवर हलकीशी लाल लिपस्टिक. कानात सिल्वर रंगाचे झुमके आणि रंगीबेरंगी ओढणी तिच्या सौंदर्यात अजून भर पाडत होती. कमाल म्हणजे आज शिवीननेही पांढरा शर्ट आणि निळी जीन्स घातली होती आणि तो सुद्धा खूप हँडसम दिसत होता. क्लास संपल्यावर चौघं कॅन्टीनमध्ये जाऊन बसतात. आता तर रुहीसुद्धा शिखर आणि युवांशीसोबत कम्फर्टेबल झाली होती. पण शिवीन अजूनही अडखळत होता. तो काही बोलत नव्हता. रुही मात्र थांबत नव्हती. तिचं बोलणं चालूच होतं. शिखर आणि युवांशी तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. ते तिथे गप्पा मारत बसले असताना तिथे एक मुलगा येतो. तो युवांशीला मुलांच्या बरोबर बसलेलं बघतो आणि चिडून लालबुंद होतो. तो त्यांच्याकडे चालत येतो. त्यावेळी शिखर युवांशीला कॉफी देत असतो. तो मुलगा आजूबाजूला न बघता थेट कॉफीचा कप उचलतो आणि फेकून देतो. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सगळेच चकित होतात. हा मुलगा नक्की कोण आहे आणि युवांशीला दुसऱ्या मुलाबरोबर बघून त्याला राग का आला? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.